Welcome back to my YouTube channel. Hi Mahi's family. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. फायनली मी फ्रेश झालेले, पण माझा टचअप अजून थोडा बाकी होता. तर टचअपमध्ये आपल्या काही जास्त काही नसतं, मी फक्त पावडरच लावते. तसं पण ते कधी कधी तर मी पावडरसुद्धा लावत नाही. आणि फायनली माहीला रेडी करायचं होतं. माही जस्ट झोपेतून उठलेली, तर ती तिच्या तिच्या शूजसोबत खेळत होती. माहीला म्हटलं हाय बोल, बट ते तिचा काही मूड नव्हता. म्हटलं आता मी रेडी होऊन घेते, then माहीलासुद्धा रेडी करते, कारण की आज आपण जाणार आहोत गार्डनला. यस, माहीला घेऊन आपण गार्डनला जाणार आहोत. माहीला झोका खेळायला खूप आवडतं. तसेच बाळाची ॲक्टिव्हिटी वाढवण्यासाठी, तर बाळाला प्ले टाईमसाठी मी गार्डनला घेऊन चालले आहे. आणि माहीला जास्त करून झोकाच खूप आवडतो. तुम्ही पहा की माही किती आवडीने, किती म्हणजे खुश होऊन झोका खेळते ती. तर माहीचं थोडं झोपेचा मूड गेलेला नव्हता, तर मी तिचा तो मूड थोडा घालवण्याचा प्रयत्न करत होते, कारण की माहीची सवय आहे की झोपेतून उठली, दूध पिलं, थोडी खेळली की लगेच तिला परत झोपायचं असतं. पण आता आज आपण घेऊन चाललो आहोत गार्डनला. गार्डनला जायचं असेल, ती जर गार्डनला बघता क्षणी ती इतकी खुश होते ना, खूप खुश होते. मग तिला आता मी रेडी करते जाण्यासाठी. माही आता रेडी झाली आहे. तर बाहेर ऊन असेल तर उन्हापासून थोडं बचाव करण्यासाठी मी माहीला कॅप घातली. अजून एक नवीन गोष्ट मीन्स आज आपण भंडारा करणार आहोत. तर तो मी भंडारा कुठं करणार आहे, तर प्लीज व्लॉग शेवटपर्यंत बघा, कुठंही स्किप करू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ओके, तर चला आज आपण चाललो आहोत आता गार्डनला आणि तिकडंच जाऊन आपण भंडारा पण करणार आहोत. आपण अगोदरच खूप लेट झालेलो, तर आपल्याकडे 45 मिनिट होते, कारण की माही खेळून खेळून अर्धा तास खेळेल. आणि मग म्हटलं की जाताना आपण मटकी भेळ घेऊया आणि मस्त गार्डनमध्ये बसून मटकी भेळ खाऊया, कारण की त्या म्हणजे गार्डनच्या सहवासात बसून खाण्याची एक मज्जाच वेगळी असते. तर म्हटलं जाताना आपण मटकी भेळ घेऊया. त्याच्यासाठी काय माहिती मॉर्निंगला मटकी भेळ भेटते की नाही भेटते, हे थोडं कन्फ्युजन होतं. पण तिकडं जाऊन बघू म्हटलं की ते कन्फ्युजन दूर होतं आहे की नाही. आणि मटकी भेळ म्हटलं की आपल्याला त्याच्यासोबत ठेचा लागतोच. तर मी अगोदर बघणार आहे की त्याच्यामध्ये ठेचा आहे का, कांदा आहे का, टमॅटो आहे का, कैरी आहे का, कारण की आता कैरीचं सीझन आहे तर कैरी पण असते. मी भेळ घेतली, पण त्याच्यासोबत मला कांदा पण भेटला नाही, टमॅटो पण भेटला नाही, फक्त ठेचा आणि मटकी भेटली. मी त्यांच्या शेजारच्या पण दुकानामध्ये विचारलं, पण त्यांच्याकडे कांदा टमॅटो नव्हता. मग म्हटलं जाऊ दे, आता काहीच ऑप्शन नाही तर घेऊन जाऊ आपण. तर आम्ही गार्डनमध्ये पोहोचलो आहोत आणि माई खरंच खूप खुश झालेली. तुम्ही आता बघा माई कशी खेळते. आता माहीला आम्ही गार्डनमध्ये घेऊन आलो. तर माहीला आम्ही कधी कधी बॉलसुद्धा घेऊन येतो खेळायला, बट माही जितकं बॉलसोबत खेळत नाही तितकं ती झोक्यामध्ये बसूनच खुश असते, त्याच्यामध्येच खेळते ती. कारण एक स्लायडर वगैरे बाकीच्या पण ॲक्टिव्हिटी असतात, ते माहीला आम्ही त्यासुद्धा ॲक्टिव्हिटी ट्राय करतो, कारण की माही त्याच्यामध्ये पण चांगली इन्वॉल्व व्हायला पाहिजे. बट माहीला स्लायडरमध्ये थोडी भीती वाटे. तिला स्लायडरवरती ठेवलं की तिला म्हणजे भीती वाटते, तिला असं वाटतं पडते की काय. तरी पण आम्ही ते ट्राय करायचा प्रयत्न करतो. तिला ती भीती घालवण्याचा आपण प्रयत्न नेहमी करत असतो. तर आपण आता जी बाळाची जे लहान झोके असतात ना, त्या लहान झोक्यावरती जे मोठी मुलं असतात ना, ते त्याच्यावरती बसतात. पण त्यांना कसं म्हणायचं की उठा म्हणून, कारण की ते सुद्धा म्हणजे लहान आहेत, पण माहीच्या वयापेक्षा 3-4 वर्षांनी मोठे असतात, पण ते योग्य वाटत नाही म्हणून तिला मोठ्या झोक्यावरतीच बसवलं आम्ही. आणि माही त्या ह्या झोक्यावरती सुद्धा कम्फर्टेबल असते, बट आम्ही तिला सपोर्ट देतो, कारण की ती पडता कामा नये. तुम्ही बघा, माही मस्त मजेत झोका खेळत आहे. जर आम्ही हातसुद्धा सोडला ना, माही मजेत खेळते. पण कसं तिला ते प्रोटेक्ट करण्यासाठी आम्ही तिला बॅक साईडला धरून ठेवतो, म्हणजे जस्ट मग एके साईडला एक म्हणजे लहान मुलांचा झोका होता ना, तो जो म्हणजे प्रोटेक्ट करतो लहान मुलांना, जसा हा आहे. मग त्या झोक्यामध्ये माहीला बसवलं आम्ही व्यवस्थित. ह्याच्यामध्ये बाळ पडत नाही. अशा झोक्यांमध्ये तुम्ही बाळाला बसवलं तर बेस्ट राहील, पडण्याची भीती नसते. आणि माही पकडून वगैरे बसते, तर तिला काही असं काही टेन्शन नाही. तर माहीला ह्या झोक्यामध्ये बसवलं, बट हा झोकासुद्धा थोडा साईडने तुटलेला, तर तुम्हाला थोडा तो पण डाऊट वाटत होता की हा जर मधून निघाला तर. तरी पण जोपर्यंत म्हणजे असं वाटतं की आहे बेस्ट, तोपर्यंत माहीला त्या झोक्यामध्ये बसूनच आम्ही खेळत होतो. आणि माही मजेत खेळत होती, माहीला लई भारी वाटत होतं, कारण की खरंच लहान मुलं आणि ती घरात असते एकटीच. आणि जर तिला बाहेरच्या ॲक्टिव्हिटीमध्ये मला इन्वॉल्व करायचं असतं तर मी ह्याच ॲक्टिव्हिटी करणं महत्त्वाचं कन्सिडर करते, कारण की अजून खूप सारे ॲक्टिव्हिटी असतात की ज्या मी घरात घेते आणि झोका वगैरे तो घरात नसतो. पाळणा आहे की माही त्याच्यामध्ये झोपते. जर कधी झोपत नसेल तर आम्ही पाळण्यामध्ये टाकतो माहीला, नाहीतर ॲज it is तुम्ही पाहताय की मी गार्डनला घेऊनच येते माहीला. आणि माही खरंच मजेत झोका खेळते. आणि एक गोष्ट की मला ह्या झोक्यामध्ये डाऊट वाटत होता, तर साईडचासुद्धा झोका रिकामा होणार होता त्या त्या मुलाचा. तर म्हटलं मग त्यांचं झाल्यानंतर माहीला तिकडे शिफ्ट करते मी. आणि मग मी त्या माहीला ह्या झोक्यावरती शिफ्ट केला. हा झोका प्रॉपर होता, कुठून पण तुटलेला नव्हता आणि काहीच नव्हता. तर माहीला इथं माही मस्त मजेत मजेत झोका खेळत खेळत होती आणि तिला मोठमोठ्याने तर आम्ही जास्त झोका देत नाही, जितकं ती तिच्या हिशोबाने आम्ही झोका द्यायचा प्रयत्न करतो. तुम्ही हे बघत असणार की हे ॲक्च्युली काय आहे. ह्याच्यामध्ये पीठ आणि साखर आहेत. आम्ही नेहमी जेव्हा जेव्हा जातो, तुम्ही पाहिलं असेल की इथं खूप सारे काळ्या मुंग्या आहेत आणि जिथं जिथं म्हणजे म्हणजे इतके सारे काळ्या मुंग्या असतात, तुम्ही बघा. ह्याच्या मी काही शूट पण केलेलं नाही तिथंसुद्धा. त्या सगळ्यांना आम्ही पीठ आणि साखर त्यांच्यासाठी दिलं आहे. म्हणजे आता पावसाळा चालू आहे, त्यांना कोण देणार? मीन्स ते आताच पावसाची त्यांची सोय ते करतात, म्हणजे पावसाळा येण्याच्या अगोदर ते सोय करतात. मग त्यांना आम्ही जेव्हा पण जातो, जिथं जिथं मुंग्या असतो, तर त्यांना आम्ही ह्या थ्रू भंडारा करतो. म्हणजे एक म्हणजे त्यांना त्यांच्या थ्रू आम्ही, म्हणजे तुम्ही म्हणाल की हा थोडी भंडारा, आमच्या मते हा भंडाराच आहे. कारण की इतके साऱ्या मुंग्या असतात, काळ्या जे काय असेल, काळ्या लाल, ते एक जीव आहे, त्यांचा पण आपल्यासारखा जीव असतो. तर आपण जसं खातो तसं ते सुद्धा खातात, त्यांचा पण एक आत्मा आहे. तर आम्ही हा भंडारा आम्ही त्यांच्यासाठी जेव्हा पण आम्ही गार्डनला जातो तर हा भंडारा आम्ही नेहमी करतो. तर मला असं वाटतं तुम्हीसुद्धा कधी गार्डनला जाल, कुठं मुंग्या वगैरे असेल, जर तुम्ही काही घेऊन पण गेला नसेल तर काही मुरमुरे वगैरे काय होईना तिकडे त्या मुंग्यांना टाका, कारण की त्यांचा पण एक जीव आहे. नक्कीच तुम्हाला ते करून तुम्हालासुद्धा खूप छान वाटेल आणि आम्हाला तर खूप चांगलं वाटतं. आणि आम्ही जशी आमची ऐपत आहे, जसं आम्हाला आमच्या ऐपतीनुसार आम्हाला जितकं काही करता येतं तितकं आम्ही करतो. तुम्हाला हे दाखवायचं कारण म्हणजे तुम्ही पण कधी असं जाताल तर प्लीज नक्की तुम्हीसुद्धा हे काम करा. आणि मंदिराच्या शेजारीच भोलेनाथचं मंदिर होतं, तर माहीला भोलेनाथच्या मंदिरात आम्ही घेऊन गेलो. माही टीका लावून घेते, बट माहीला असं वाटलं हे काय नवीन आहे, तर माहीने तो टीका फक्त एकच तेवढं टीका लावून घेतला, त्याच्यानंतर लावून नाही घेतला. मग तिच्या पप्पानेच लावून घेतला. आणि मग आपण भोलेनाथचे दर्शन घेतले. भोलेनाथचे दर्शन घेताना माही मस्तपैकी दर्शन करून झाल्यानंतर माहीला घेऊन आम्ही ज्यूस प्यायला आलो. कारण की बाहेरचं तो जसं की मी तुम्हाला म्हणते, बाहेरचं जंक्स फूड जितकं म्हणजे खाणं टाळतोच आम्ही, पण असं नाही की नाही खात, खातो आम्ही, पण जास्त करून टाळतो आम्ही. मग आम्ही मँगो ज्यूस घेतला. माहीला जेव्हासुद्धा मँगो ज्यूस प्यायला सांगते, माही कधीच ज्यूस पित नाही. मला असं वाटतं तिने सगळे ज्यूस प्यावे, बट ती माही ज्यूस पित नाही बाहेरचे. मीन्स तिला असं वाटतं हे काय आहे. तिला तरी पण आम्ही थोडंफार म्हणजे बळजबरी थोडंसं ट्राय करायचा प्रयत्न करतो, बट माही त्याला रिस्पॉन्स देत नाही, तर तिला आम्ही बळजबरीसुद्धा करत नाही. दुपारची वेळ झाली, माही खेळत होती. जर माहीच्या काही गोष्टी मनासारख्या झाल्या नाही तर माहीला खूप राग येतो आणि मग तिचं रडणं जे चालू होतं ते थांबतच नाही. मग मग तिला तिच्यासारख्या गोष्टी ज्या योग्य आहेत त्या ठीक आहेत, पण ज्या योग्य नाही त्या आपण नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करतो. तर माझंसुद्धा खूप डोकं दुखत होतं, ते इग्नोर करून मी घरची सगळी कामं करून घेतली. माहीसाठी, माझ्या लाडोसाठी वरण भात बनवलं. वरण भात गार झाले की नाही ते पाहिलं, तिला ते खाऊ घातलं. संध्याकाळी आमचा मूवीचा टाईम होता, तर आम्ही मूवीला निघालो. आभाळ गच्च भरलेलं, तर आम्ही म्हटलं की जर लाईट तर गेली तर घरातच तसं पण 3 तास असेच जाणार. मग आम्ही मूवीला गेलो. मैदान मूवी पाहिली. मूवी स्टार्टिंगला बोरिंग वाटत होती, एंडिंगला खूप छान वाटली. मी माझा व्लॉगचा एंड इथंच करत आहे. तर प्लीज हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.